नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण भरल्या दोडक्याची झणझणीत भाजी कशी करायची ते पाहणार आहोत.
चला तर मग recipe ला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे दोन दोडके साळून घेतले आणि अशा पद्धतीने दोडका कट करून घ्यायचा. झाला की याला मधोमध एक चीर देऊन घ्यायची, पूर्ण कट न करता अशा पद्धतीने एक चीर देऊन घ्यायची. पद्धतीने सर्व दोडके चिरून घ्यायचे. दोडके चिरून झाले की हे एका पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे. आता इथे मिक्सरच्या भांड्यात पाववाटी भाजलेले शेंगदाणे आणि दहा ते बारा भाजलेल्या लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकायच्या आणि यातच दोन मोठे चमचे सफेद तीळ आणि एक चमचा जिरे हे सुद्धा भाजूनच टाकायचे आहे. एक चमचा खिसलेला आलं टाकायचे, थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून टाकायची. आता यातच मसाले टाकून घेऊया. एक चमचा कांदा मसाला, एक चमचा बेडगी मसाला, एक चमचा सांबर मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा संडे मसाला आणि पाव चमचा हळद आणि एक मोठा चमचा धना पावडर. चवीनुसार मीठ टाकायचे. पाणी न टाकताच हा मसाला वाटून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने हा मसाला छान व्यवस्थित वाटून झालेला आहे. आता एका ताटात काढून घ्यायचा.
आता यात साधारण तीन ते चार चमचे पाणी टाकून याचा आपल्याला असा गोळा करून घ्यायचा आहे. त्या मसाल्याचा व्यवस्थित असा गोळा तयार झाला आहे. हा मसाला आता दोडक्यात भरून घ्यायचा. अशाच पद्धतीने सर्व दोडक्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. आता इथे सर्व दोडके भरून झाले आहेत. आता कुकरमध्ये दोन पळी तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की यामध्ये एक चमचा जिरे मोहरी टाकायची, पाव चमचा हिंग. आता सर्व भरलेले दोडके यामध्ये टाकायचे आणि तेलात छान असे परतून घ्यायचे. एक ते दोन मिनटं दोडके व्यवस्थित परतून घ्यायचे आणि नंतर गॅस पूर्णपणे स्लो करून यावर एक चार ते पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं. आता यावरलं झाकण काढून पुन्हा हे थोडंसं परतून घ्यायचं.
दोडके व्यवस्थित परतून झाले की यामध्ये दोन ग्लास पाणी टाकायचं. पाणी व्यवस्थित असं मिक्स करून झाले की यावर झाकण ठेवायचे आणि मध्यम आचेवर दोडका शिजवून घ्यायचा. आता इथे पंचवीस मिनटं झालेले आहेत. दोडका शिजला का ते चेक करूयात. दोडका व्यवस्थित लगेचच तुटत आहे, म्हणजे दोडका छान शिजलेला आहे.
तर इथे अशा पद्धतीने आपली झणझणीत भरल्या दोडक्याची भाजी तयार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.